अंगणवाडी ताईकडून 2 महिला कर्मचाऱ्यांनी घेतली 5,000ची लाच, सीबीआयने घेतले ताब्यात. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोरील बेल क्लिक करा. तर पाहूया बातमी सविस्तर. मिनी अंगणवाडीचे रूपांतर मोठ्या अंगणवाडीत करण्यासाठी चांगले अहवाल पाठवले आहेत, त्या बदल्यात बक्षीस म्हणून 5,000 रुपये लाच स्वीकारताना 2 महिला कर्मचारी सीबीआयच्या जाळ्यात अडकल्या. शुक्रवारी दुपारी एकात्मिक बालविकास सेवा योजना प्रकल्प आष्टी येथील कार्यालयातील 2 महिला कर्मचारी सीबीआयच्या जाळ्यात अडकल्या आहेत. आष्टी तालुक्यातील एका गावात तक्रारदार महिलेची मिनी अंगणवाडी होती. ती शासनाच्या 10 जानेवारी 2024च्या GRप्रमाणे वर्धित होऊन मोठी अंगणवाडी झाली. मात्र यासाठी तुमचे चांगले अहवाल पाठवले आहेत, त्यामुळे तुमचा पगार 6,000 रुपयावरून 10,000 रुपये झाल्याने बक्षीस म्हणून 5,000 रुपये द्या, अशी मागणी एकात्मिक बालविकास सेवा योजना प्रकल्पाच्या पर्यवेक्षिका अमृता श्रीकांत हट्टे आणि कनिष्ठ सहाय्यक नीता रामदास मलदोडे यांनी केली. याबाबत अंगणवाडी सेविकेने 30 जुलै रोजी सीबीआयकडे तक्रार केली. तक्रारीची पडताळणी केल्यानंतर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने आज दुपारी आष्टी येथे एकात्मिक बालविकास सेवा योजना प्रकल्प कार्यालयात सापळा लावला. यावेळी तक्रारदाराकडून पर्यवेक्षिका अमृता हट्टे आणि कनिष्ठ सहाय्यक नीता मलदोडे या दोघींना 5,000 रुपयाची लाच स्वीकारताना सीबीआयच्या पथकाने रंगेहात पकडले. लाचखोर दोन्ही महिला कर्मचाऱ्यांच्या ताब्यात घेण्यात आले असून आष्टी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. ही कारवाई लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस उपअधीक्षक शंकर शिंदे, पथक प्रमुख श्रीराम गिराम, संतोष राठोड, अमोल खरसाडे, अंबादास पुरी यांनी केली.